कांद्याच्या किमती, विशेषतः जुन्या कांद्याच्या किमती तीन हजार रुपयापर्यंत जातील का नोव्हेंबरमध्ये, आणि लाल कांद्याला खरंच चांगला बाजारभाव मिळेल का, असे दोन प्रश्न शेतकरी विचारत आहेत. या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या सत्रात बघत आहोत. मागचे दोन दिवस आपण जुन्या कांद्याची बारीक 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 माहिती बघत आहोत. जुना कांदा किती येणार, त्याचे बाजारभाव वाढणार की नाही, तो विकायचा की नाही, किंवा त्याची काय परिस्थिती राहणार, हे सगळं आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये कालच्या दो सकाळी आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये बघितलं. बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांचे मत काय ते आपण बघितलं. आज आपण हे बाजारभाव किती टिकतील, ही वाढ किती टिकेल आणि त्यानुसार तुम्हाला विक्रीचा निर्णय किंवा साठवायचा निर्णय कसा घेता येईल हे आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आहे चार नोव्हेंबर आणि वार आहे मंगळवार. तर आपण आज जी माहिती बघणार आहोत, तर माझ्याकडे एका संस्थेची माहिती आहे. विस्कोमॅक्स नावाची जी संस्था आहे, आंतरराष्ट्रीय पातळीवर कांदा विक्री करते, कांद्याचे लिलाव माफ करा कांद्याची निर्यात करते आणि एकूण त्यांचं कांद्याच्या एकूणच सगळ्या बाजारावर त्यांचं लक्ष असतं. तर आता त्या संस्थेची जी काही माहिती आहे ती काही मा इंग्रजी माध्यमांच्या हवाल्यानं मी तुमच्यापर्यंत पो पोहोचवतोय. तर विस्कोमेक्स, माफ करा, विस्कोमेक्सनी दिलेल्या माहितीनुसार आताची कांद्याची काय परिस्थिती ते बघूया. सध्या युरोप आणि विशेषतः नेदरलँड आणि बेल्जियम या देशांकडे कांद्याचा बऱ्यापैकी साठा आहे. गेल्या हंगामात त्यांचं पीक चांगलं होतं, त्यामुळे अजूनही या ठिकाणी कांद्याची निर्यात होणं बाकी आहे किंवा कांद्याची निर्यात अजून फार झालेली नाही. याशिवाय या देशातून आफ्रिका, आशिया आणि मध्य पूर्व देशांकडे कांद्याची निर्यात होते, म्हणजे या देशातून होते. मी भारताच्या निर्यातीचं नाही सांगत आहे ते, किंवा मी बोलत नाही आहे. त्यामुळे त्यांचा साठा अजून विकला गेलेला नाही आहे. कुठला, तर या देशांचा. परिणामी अचानक आता किती वाढ होईल हे सांगणं कठीण आहे किंवा इतकी फार मोठी वाढ होण्याची शक्यता नाही आहे. मात्र किमती कशा वाढतील, तर मध्यम ते हळूहळू वाढ होईल. म्हणजे वाढ आता कांद्याची जी होईल पन्नास पैसे, एक रुपया, दीड रुपया या पद्धतीनं ती होईल. दिवाळीनंतर आपण कांद्याच्या वाढीचा आणि एकूणच आढावा घेतोय, त्याच्यावर नजर ठेवून आहोत कांद्याच्या बाजारभावांच्या संदर्भात. विशेषतः नाशिक जिल्ह्यातल्या ज्या काही बाजार समित्या बघितल्या, लासलगाव असेल, पिंपळगाव असेल, या ठिकाणी आता दिवाळीच्या आधीचे दर आणि दिवाळीच्या निर्यातीचे दर आपण कंपेअर केलेलं आहे, त्याची तुलना, त्याचे स्वतंत्र व्हिडिओ केले. याची तुलना केल्यास असं लक्षात येतं की साधारण पाच ते सहा रुपयांनी कांद्याचे बाजारभाव सरासरीमध्ये वाढलेले आहेत.
बरेचदा मी अठ्ठावीसशे किंवा एकोणतीसशे असे बाजारभाव वाचून दाखवतो, पिंपळगावचे असतील, लासलगावचे असतील, त्यावेळेस अनेकांना त्याच्याविषयी गंमत वाटते, ते टीकाही करतात. पण हे जास्तीत जास्त बाजारभाव आहे, पण त्याच्या शेजारी सरासरी बाजारभावही आपण ॲग्रो शिवारच्या माध्यमातून देत असतो, तेही कृपया आपण बघावेत. सरासरी बाजारभावाचा जर विचार केला तर दिवाळीच्या आधी ते हजारपेक्षा खाली होते किंवा हजाराच्या आसपास होते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, आणि आता ते चौदाशे पर्यंत गेलेले आहेत, काही ठिकाणी साडे चौदाशे पर्यंत सरासरी गेलेले आहेत. याचा अर्थ सरासरी बाजारभावामध्ये चार रुपयांची वाढ झाली आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना प्रश्न आहे की आम्ही कांदा ठेवला आहे आणि साठवल्यानंतरही साठवणुकीत जे नुकसान झालं आणि सुरुवातीला जे एप्रिल मेचे जे दर होते उन्हाळी कांद्याचे, त्या तुलनेत हे दर फार काही नाही आहेत. आमचा खर्च निघेलच याची शक्यता कमी आहे. पण तरी पण तुम्ही साठ तुम्ही मधल्या काळामध्ये म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमधल्या दराच्या तुलनेत हे दर त्यातले त्यात दिलासा देणारे आहे आणि खर्च निघेल किंवा नाही, आता हे आपल्याला सगळ्यांचंच नुकसान झालं आहे, त्यामुळे ते शेतकऱ्यांच्या अनुभवावरनं तुम्हाला ते समजेल. पण जो काही बेसिक जो काही आहे नुकसान कमी करेल हे जे दर आहेत, म्हणजे जे काही अगदीच शंभर टक्के नुकसान होणार होतं तर त्यापैकी काही नुकसान जे आहे ते वाचू शकतं असे हे कांद्याचे दर आहेत. त्यामुळे आताच जी स्थिती आहे एकूणच की सध्या बाजारात मोठा तुटवडा नाही आहे, मागणी पुरवठ्या जवळपास संतुलित आहे आणि अचानक दर वाढणार नाहीत. तर एकूणच जी काही दरवाढ जी होईल ती हळूहळू होईल आणि त्यामुळे जो काही येणाऱ्या काळामध्ये तुमची जी अपेक्षा आहे तीन हजार रुपये बाजारभाव होतील का, जास्तीत जास्त तीन हजारापर्यंत गेले. म्हणजे काल पिंपळगावला अठ्ठावीसशे गेला, चंद्रपूरच्या गंजवडमध्ये तीन हजार रुपयांपर्यंत चाललंय, पण त्याची कारणं वेगळी आहे. काही ठिकाणी बियाणांसाठी तो कांदा गेलाय, काही ठिकाणी अतिशय इंटिरियरमध्ये भाग असल्यानं विदर्भाचा, त्यामुळे तिथे स्वाभाविकपणे भाव वाढ आहे, ते पण जास्तीत जास्त आहे. पण सरासरी तीन हजार किंवा किमान तीन हजार असे होण्याची शक्यता नाही. त्यामुळे पुढचे पंधरा दिवस नवीन कांदा जो आहे हा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात येईल असं बाजार समितीच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. त्यामुळे ही जी कांद्याची वाढ आहे किंवा आता जे वाढलेले कांद्याचे दर आहेत हे पुढचे पंधरा ते वीस दिवस टिकून राहतील असं व्यापाऱ्यांचं आणि बाजार समितीच्या लोकांचं म्हणणं आहे, विशेषतः लासलगाव पिंपळगावच्या तिथल्या कर्मचाऱ्यांचं.
आता श्रीलंकेची निर्यात आहे ती साधारण पंधरा नोव्हेंबर नंतर तिथं मागणी वाढेल किंवा मागणी येईल आणि नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ही निर्यात होऊ शकते. या सगळ्या याच्यानंतर कांद्याच्या बाजारभावामध्ये थोडासा फरक पडेल. श्रीलंकेची निर्यात झाली तर किती फरक पडेल हो असं आम्हाला विचारताय. तर निर्यातदार संघटनेच्या उपाध्यक्षांनी मागेच आपण त्यांच्याशी सविस्तर मुलाखत घेतली होती फोनद्वारे आणि त्यांचे काही मुद्दे दिले होते. त्यांनी सांगितलं की श्रीलंका जर निर्यात सुरू झाली नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात तर साधारण दोन ते तीन रुपयांचा फरक पडेल किंवा एकूणच साधारण आठ दिवसांपूर्वी त्यांनी सांगितलं होतं की सगळ्या बाजारभावावर तीन ते चार रुपयांचा फरक पडेल. तर ते आता बऱ्यापैकी ठरतं आहे, खरं होताना दिसतं आहे. आपण आपले जे शास्त्रशुद्ध पद्धतीनं आकड्यांसह जी मांडणी करत असतो बाजारभावाच्या अंदाजाचे, तेही बऱ्यापैकी खरे ठरलेले आहेत. अशीच मांडणी मेंबरसाठी आपण करणार आहोत. उन्हाळी कांद्याचा साठा किती शिल्लक आहेत आता, खरीपाचा कांदा किती शिल्लक आहे, खरीपाचा आणि लेट खरीपाचा कांदा किती येणार आहे, त्याच्यावर आत्ताचे बाजारभाव ठरतील. कारण या दोन्ही जे आहे ते बाजारभाव वाढीसाठी पोषक आहेत. याची सगळी माहिती तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघावं लागेल. एक दोन दिवसात माहिती जमा करून मेंबरसाठी पुन्हा एक व्हिडिओ करणार आहे, तो म्हणजे या नोव्हेंबरचे कांद्याचे बाजारभाव आकडेवारीसह तो असेल, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष ते लक्षात येतील की किती हे असेल, बा बाजारभाव वाढतील किंवा कमी होतील. व्हिडिओ मी कमी करण्याचा प्रयत्न करत असतो कमी वेळात, पण मला असं वाटतं की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त माहिती एकाच वेळेस मिळावी. शक्यतो अशी कोणी देत नाही. कुठल्या तरी दोन बाजार समितीचे बाजारभाव सांगायचे आणि एका मिनिटात व्हिडिओ बंद करायचा, त्याला काही अर्थ नाही. तुम्हाला ते पूर्णपणे विश्लेषण जो जोपर्यंत समजत नाही, जोपर्यंत माहिती सक्षम होणार नाही, तोपर्यंत नुसते बाजारभाव वाढ घट घेऊन काही उपयोग नाही. मला पाहिजे तर मी सांगू शकतो की त्याच्यामध्ये व्हिडिओची काय गरज आहे. व्हॉट्सअप चॅनलवर दिलं, त्याची लिंक पहिल्या कमेंटमध्ये आहे की बाबा कांदा वाढेल, आज घट होईल, एवढं सांगितलं तरी पुरेसं आहे. पण ते का वाढणार आणि का घटणार याचं कारण समजून घेतलं तर येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या व्हिडिओचा एक शेतकऱ्यांना एज्युकेशन म्हणून उपयोग होणार आहे, लक्षात घ्या. आणि त्याचा वापर करून तुम्हीच येणाऱ्या काळामध्ये तुमच्या बाजारभावाचे अंदाज घेऊ शकता. ॲग्रो शिवारचा उद्देश केवळ लाईक्स कमवणं, व्ह्यूज कमवणं किंवा शेतकऱ्यांना दोन मिनिटात माहिती देऊन आणि खूप लोक गोळा करणं असं नसून शेतकऱ्यांना सक्षम करणं, बाजार व्यवस्था बदलणं असं आहे. एनिवे, या सगळ्या याच्यातनं लाल कांदा, नवीन लाल कांदा महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबर नंतर येईल. त्याचे दर जेव्हा येईल तेव्हाच आपल्याला समजतील. मध्ये काय माहिती मिळाली तर सा सांगता येईल. पण नोव्हेंबरच्या एंडपर्यंत उन्हाळी कांद्याचे जे दर आहे, जुन्या कांद्याचे दर आहे तीन हजार रुपयापर्यंत अगदी अपवादात्मक परिस्थिती बदलली तर होऊ शकतो, जाणार नाहीत. आता यावर कांदा विकायचा की नाही याचा निर्णय तुम्ही घ्यावा.
तुम्हाला ही माहिती आवडली असेल तिथं लाईक, सबस्क्राईब करा. अशीच माहिती आपण देणार आहोत नवनवीन याच्यामध्ये. जॉईनच्या बटनावर क्लिक करून प्रीमियम व्हिडिओचा लाभ घेऊ शकता. तुमच्या कमेंटचं स्वागतच आहे. धन्यवाद.